चिन्मय, काय झालं? विवान आहे ना तिकडे?
सर, विवान नाहीये व्हॅनमध्ये.
What? चिन्मयला कनेक्ट कर. हॅलो, हां चिन्मय. नाही, विवान नाही आहे व्हॅनिटीमध्ये.
अ, ऋषी, हे बघ, तू ज्याला तिथे पाहिलंयस तो कदाचित विवान असू शकतो.
म्हणजे?
म्हणजे विवान व्हॅनमध्ये नाही आहे.
व्हॉट?
काय झालं ऋषी?
आधी आदिती, हे बघ.
विवान आहे ना तिथे? तो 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 चिन्मय काय म्हणाला? मी विवान आहे ना?
ऐक, ऐकून ऐकून घे.
तू काहीच का बोलत नाहीयेस? मी तू बो, बोलत का नाहीयेस?
अरे
विवान कुठे सांग ना. मी तो का, काय म्हणाला चिन्मय? हा, you know what, तू आणि तुझा रियालिटी शो गेला खड्ड्यात. मला माझा मुलगा शोधून द्या. विवान, विवान, ए विवान, विवान,
आदिती, विवान, विवान कुठे आहेस तू?
विवान, ती ती म म
बेटा, कोण आहेस तू?
माझे आई बाबा हरवले.
अगं पण तू इथं काय करतेस?
मला आई बाबा पाहिजे.
आम्ही शोधतो त्यांना.
नक्की शोधाल?
हो नक्की, पण आमची मदत करशील?
काय?
आमचा मुलगा हरवला, शोधशील त्याला?
विवान तुम्हाला कधीच मिळणार नाही. तुम्ही पण त्याच्याशी तसेच वागाल.
कुठे आहेस तू? हे बघ, माझा मुलगा कुठे सांग, कुठे? विवान, विवान, आता तो तरी विवानच होता ना?
खरं काय भास काय काहीच कळत नाही.
विवान कुठे? विवान कुठे ऋषी? आमची काय चूक होती जो का आणलं तिथे आम्हाला?
मला माफ कर. इथं खरंच काही अमानवी असेल याची कल्पना देखील केली नव्हती आम्ही.
गायब क- कसं होत होतो?
ट्रस्ट मी, मी आपल्या मुलाला काही होऊ देणार नाही. Come on, come on.
बस, हा शो इथे थांबलाच पाहिजे. Amit, Amit you there? Amit,
ऋषीलाही हेच हवं होतं आरिफ, ऋषीलाही हेच हवं होतं. See the numbers, messages वाढतायत, कॉल्स वाढतायत, लोकांचा रिस्पॉन्स केवढा भरपूर वाढतोय. It's a hit man, it's a hit. Show चालूच राहील आरिफ.
कोणाचा जीव गेला तरी?
जीव जायच्या आधी तुझा. Get out. Amit, no. Sandy, let's continue.
Vivaan, Vivaan कुठे आहेस तू?
Vivaan, आधी
ए, हा?
ए विवान,
विवान कुठे? वि विवान,
विवान,
विवान, विवान.
सर, Kavya on the line.
चार नंबर चालू ठेव. चालू. हां, एक मिनिट थांब. हां काव्या बोल.
सँडी अजून किती वेळ चालणार आहे? I think we should do something, नाहीतर काहीतरी भलतंच निस्तरावं लागेल.
थोडा वेळ आहे अजून, दहा मिनटं. डोंट वरी, त्यानंतर मी त्यांना सोडवायला रेस्क्यू टीम पाठवतोय आतमध्ये.
सँडी, दहा मिनिटं जास्त नाही वाटत तुला?
Kavya, see the numbers, okay? When ten minutes are equal to काही करोडचा रेव्हेन्यू, तेव्हा सब कुछ चलता है. And I know what I have to do.
Vivaan,
Vivaan, ये ये ना इकडे. मला सोडू नकोस. चल ना.
Vivaan,
Vivaan, Vivaan, Vivaan,
You better stop it
अच्छा ठीक आहे.
नाही काव्या, हे हे बघ मला
एक मिनिट. सर,
एक मिनिट.
हा कॉल घ्यावा लागेल तुम्हाला.
कोण आहे? कोणी परत विचारते मुलीबद्दल?
Yes sir.
कोण?
एक म्हातारा आहे.
हे बघ.
सर, त्याला त्या मुलीबद्दल माहिती असं तो म्हणतो.
Kavya, hold on, transfer कर.
विवान,
विवान,
कोणी आहे का? विवान कुठे असेल तर तू होते.
ए विवान,
हे बघ, मम्मा आली, मम्मा बोलवते तुला. विवान नाही रे, इथे पण नाहीये. हे बघ, इथे पण कोणीच नाहीये. तिथे बघ. विवान,
विवान,
काय झालं? What's wrong? You okay? Vivaan, Vivaan, मम्माला होते. विवान,
हॅलो,
हॅलो, मी सुधाकर जोशी बोलतोय. बराच वेळ तुमचा फोन प्रयत्न करतोय मी.
हां बोला बोला.
मी काय सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही फार मोठी चूक केलेली आहे.
व्हॉट?
अरे कुठे गेली?
ते बघ तिकडे, ती मुलगी तिकडे गेली. ए थांब, वेट.
काय काय म्हणायचं काय तुम्हाला?
मला माहिती आहे हे सगळं काय चाललंय ते. हा भास, आत्मा, तुम्हाला जे काय म्हणायचंय ते म्हणा, पण ऋषीला जी मुलगी दिसते ती माझी नात आहे.
डोकं ठिकाणावर आहे का तुमचं? हं? काय बोलताय तुम्ही?
खरं तर चूक माझ्या मुलाचीच होती. माझ्या सुनेला तो खूप मारायचा. माझी नात या छळाची एकटी साक्षीदार होती. एक दिवस तिने पाहिलं, रागाच्या भरात आपले वडील आपल्या आईचा गळा दाबतायत आणि आईचा जीव वाचवण्यासाठी तिने हाताला जे काही लागलं त्याने त्याच्यावर सपासप वार केले.
विवान, विवान.
विवान,
आणि नंतर त्या पोरीला आपला बाप परत उठला तर आपल्या आईला मारेल अशी भीती वाटली, म्हणून तिला खेचत खेचत कपाटात डांबलं आणि स्वतः तिच्या कुशीत बसली. बिचारीला हेही कळलं नाही की आपला बाप एवढे वार केल्यानंतर जिवंत असेल का मेला असेल. चार दिवसानंतर जेव्हा शेजाऱ्यांना वास यायला लागला तेव्हा कळलं की त्या दोघी कपाटातच गुदमरून मेल्या.
What?
उघड दरवाजा, उघड. ए, ऋषी, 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 ऋषी.
हे बघा, पण या सगळ्या गोष्टींचा आमच्या या शोशी काय संबंध आहे? हां, तुम्ही जे काही सगळं सांगताय ते खरं जरी असलं ना तरी त्या गोष्टीहून आता कित्येक वर्ष झाली आहेत. आणि आणि कशावरून तुम्ही जे सगळं सांगताय ते खरं मानायचं मी?
तुमच्या कल्पना खूप चुकीच्या असतात हो. कोण म्हणतं माझी नात त्या वाड्यात होती? ती तुमच्या ऋषी आणि आदितीच्या सोबत त्यांच्या घरातून तिकडे आली आहे.
पण हे सगळं तुम्ही एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकता?
अहो, आमचे जे बाजूबाजूचे फ्लॅट्स होते ते दोन्हीही माझेच होते. त्यातला एक फ्लॅट मी तुमच्या ऋषीला विकला आहे. तो प्रसंग घडल्यानंतर मी म्हणजे तो घडला तेव्हा मी बाहेरगावी होतो आणि बाहेरगावून आल्यानंतर ते सगळं निस्तरल्यानंतर तो फ्लॅट मी तुमच्या ऋषीला विकलेला आहे. हां, म्हणजे माझ्यासारख्या म्हाताऱ्याला दोन दोन फ्लॅट्स काय करायचे होते? ऋषीची फॅमिली अगदी गुण्या गोविंदानं तिथे राहत होती आणि माझी नात त्यांच्यात तिचे आई वडील शोधू लागली. प्रॉब्लेम्स नंतर सुरू झाले जेव्हा आदिती आणि ऋषीमध्ये खटके उडू लागले तेव्हा तिचा राग खूप अनावर व्हायचा. मी असायचो म्हणून ती शांत व्हायची. पण असं वाटतंय की आज ऋषी आणि आदितीचं भांडण काही वेगळ्याच थराला गेलेलं असणार आणि मला नाही वाटत की माझ्याशिवाय तिला कोणी थांबवू शकेल.
आदिती, आदिती.
अरे कोण आहेस तू?
नाहीतरी तुम्ही काहीच करू शकत नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, माझा आवाज तिच्यापर्यंत पोचवा.
सोड माझ्या बायको मुलाला. हिंमत असेल तर माझ्या समोर ये.
ऋषीच्या जीवाचं काही बरं वाईट व्हायच्या आत निर्णय घ्या प्लीज.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर देतो मी तुम्हाला कनेक्ट करून. एक मिनिट होल्ड करा. यांचा आवाज आतमध्ये पोहोचवायचा आहे.
Yes sir.
उघड ना दरवाजा, उघड ना प्लीज.
बेटा, तुझा आजोबा बोलतोय. अगं काय करतेस तू हे? असं नको करूस. तुला तुझे आई बाबा हवे होते ना? हे पण तुला तुझ्या आईबाबांसारखे वाटतात ना? तुझ्या आईसारखी प्रेमळ आई, तुझ्या बाबांपेक्षा खूप चांगले बाबा. अगं चांगली माणसं आहेत ती, त्यांना सोड.
नाही, बाबा वाईट आहे. आपण विवानला तसाच त्रास देणार. आपण विवानच्या आईला तसाच मारणार. मी बघितलंय त्याला मारताना.
नाही बेटा नाही, तू माझं ऐक. सगळी माणसं सारखी नसतात. त्यांची चूक झाली असेल, आता परत ते तशी चूक करणार नाहीत. असं नको करूस, त्यांना सोड. त्यांचा मुलगा त्यांना परत दे बेटा.
नाही, नाही.
थांब! स्टॉप! स्टॉप! खबरदार जर माझ्या नवऱ्याला काही केलंस तर. तुला कोणी अधिकार दिला त्याला शिक्षा द्यायचा? हे बघ, हे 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 बघ, तू जर त्याला काही केलंस ना तर मी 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 मारून घेईन स्वतःला. हो. मग कुठून मिळेल तुला तुझी आई? मी शी. ती ती गेली.
Mamma, papa.
Vivaan, Vivaan. Where were you, baby? Oh my God.
I am sorry Adiri.